कर्जतमधील पॅन्थरांनी केला आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश. अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवून व नेहमी समाजासाठी कार्यरत असणारे हुशार व्यक्तिमत्व पॅंथर यांनी केला पक्षप्रवेश. आझाद समाज पार्टीच्या रायगड जिल्हा महासचिवपदी रोहित जाधव तर कर्जत तालुका अध्यक्षपदी पॅंथर प्रशांत जाधव यांची नियुक्ती. या पक्षप्रवेश सोहळ्यात आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र महासचिव जितेंद्र भाऊ निकालजे, महाराष्ट्र उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमितजी साबळे साहेब, कोकण प्रदेश उपाध्यक्ष गुरुनाथ गायकवाड, भीम आर्मी रायगड जिल्हा अध्यक्ष सिद्धूधन कांबळे, पत्रकार सचिन भालेराव साहेब, सामाजिक कार्यकर्ते संतोषदादा अडसुले, चेतनदादा सुर्वे, किरणदादा वाघमारे, शेखर मोरे, प्रफुल्ल मुंडे, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष ॲडव्होकेट सम्यक सदावर्ते, नेरळ शहर अध्यक्ष स्वप्नील सदावर्ते, निलेश गायकवाड, बापू भालेराव, रवींद्र लवंगे, भीम आर्मी नेरळ अध्यक्ष अनिकेत जाधव, युवक नेरळ शहर अध्यक्ष भूषण गवली, ऋषिकेश सदावर्ते, युवक आघाडीचे पदाधिकारी प्रतीक जाधव, कुणाल जाधव, संकेत जाधव व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.